स्वागत. सुरुवातीलाच बातमी अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भात. अरविंद केजरीवाल यांच्या ईडी कोठडीत वाढ केलेली आहे. त्यांची कोठडी आता 1 एप्रिलपर्यंत असणार आहे. ईडीच्या कोठडीत वाढ झाली आहे. तर अरविंद केजरीवाल यांच्या ईडी कोठडीत वाढ झाली असून 1 एप्रिलपर्यंत ही वाढ केली गेली आहे. अरविंद केजरीवाल यांची चौकशी करण्यासाठी कोठडीत वाढ केली गेली आहे. मद्य घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल यांना अटक केलेली आहे. ईडीकडून ही अटक झाली आहे आणि या प्रकरणी आता ईडी कोठडीत आणखी वाढ झाली आहे. 1 एप्रिलपर्यंत ही कोठडी वाढवली गेली आहे. अरविंद केजरीवाल हे तपासात चौकशीत सहकार्य करत नाहीत अशी ईडीनं तक्रार केली आहे. तर अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर येते. अरविंद केजरीवाल यांच्या ईडी कोठडीत वाढ झाली आहे. 1 एप्रिलपर्यंत ही ईडी कोठडी असणार आहे. अरविंद केजरीवाल हे तपासात सहकार्य करत नाहीत अशी तक्रार ईडीनं केली आहे. त्यामुळे ही कोठडी वाढवली गेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, अरविंद केजरीवाल यांच्या कोठडीत वाढ झाली आहे.
हो, नक्कीच जगदीश, मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी ईडीच्या अटकेत असलेले अरविंद केजरीवाल हे ईडीला तपासात सहकार्य करत नाहीत आणि त्यामुळेच ईडीनं अरविंद केजरीवाल यांची कोठडीत वाढ करून मागितली होती. आणि आत्ताची सर्वात मोठी बातमी अशी आहे की 1 एप्रिलपर्यंत अरविंद केजरीवाल यांची ईडी कोठडीत वाढ करण्यात आलेली आहे. अरविंद केजरीवाल तपासात ईडीला सहकार्य करत नाहीत आणि काही इलेक्ट्रिक डिव्हाइस आहेत अरविंद केजरीवाल यांचे, ते देखील ईडीला पडताळायचे आहेत, त्याचा तपास करायचा आहे, त्याचे पासवर्ड अरविंद केजरीवाल यांच्याकडून दिले जात नाहीत असं देखील सांगितलं जाते आणि वकिलांच्या मार्फत ते पासवर्ड घेण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. परंतु मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी ईडीच्या अटकेत असलेले अरविंद केजरीवाल यांच्या अडचणीत आणखी वाढ होत आहे. 1 एप्रिलपर्यंत कोर्टाने त्यांना आणखी ईडी कोठडी सुनावल्याची आता बातमी समोर येते. जगदीश.
मात्र अजिंक्य, यामुळे आम आदमी पक्ष आणि अरविंद केजरीवाल यांच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे का? कारण लोकसभा निवडणुका सुरू झाल्यात.
हो, नक्कीच. खरं तर लोकसभा निवडणुकांचं वारे जे आहे पूर्ण देशभर वाहत आहे आणि अरविंद केजरीवाल लोकसभा निवडणुकीच्या अगोदरच त्यांना अटक होणे, त्यांची ईडीची कोठडी वाढवून देणे किंवा एकूणच यामुळे स्थानिक लेवलपासून ते राष्ट्रीय लेवलपर्यंतचे जे कार्यकर्ते आहेत ते कुठेतरी नकारात्मक होत आहेत आणि त्यामुळे नक्कीच इंडिया अलायन्ससह आम आदमी पक्षाला हा मोठा धक्का असणार आहे.
मात्र अजिंक्य, ज्यावेळेस अरविंद केजरीवाल यांना अटक झाली होती त्यानंतर आपचे कार्यकर्ते देशभर चांगलेच आक्रमक झाले होते. आता पुन्हा एकदा त्यांची ईडी कोठडी वाढवलेली आहे, त्यामुळं आपचे कार्यकर्ते आणखी आक्रमक होण्याची शक्यता आहे.
नक्कीच आपचे कार्यकर्ते आक्रमक होत आहेत का? अजून तरी आपच्या कार्यकर्त्यांची कुठलीही भूमिका समोर आलेली नाही, परंतु आपचे कार्यकर्ते यापूर्वी भाजपच्या काही कार्यालयांपुढे आपच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलनं केली गेली होती, अटक झाली त्यावेळेस.
हो,
आता आपचे कार्यकर्ते काय करतायत, कारण खरं तर आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे आपचे कार्यकर्ते काय करतायत हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं असणार आहे.
धन्यवाद अजिंक्य दिलेल्या या माहितीबद्दल. तर अरविंद केजरीवाल यांच्या ईडी कोठडीत वाढ झाली आहे. 1 एप्रिलपर्यंत ही ईडी कोठडी असणार आहे. अरविंद केजरीवाल हे तपासात सहकार्य करत नाहीत अशी तक्रार केली गेली आहे. तर अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भात ही मोठी बातमी समोर येते. अरविंद केजरीवाल यांच्या कोठडीत वाढ केली आहे, तपासात सहकार्य करत नाहीत असा ईडीचा आरोप आहे. 1 एप्रिलपर्यंत अरविंद केजरीवाल यांची ही ईडी कोठडी असणार आहे. तर दिल्लीमध्ये घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल यांना अटक केली गेली आहे आणि त्यांच्या कोठडीत वाढ केली आहे. 1 एप्रिलपर्यंत ही ईडी कोठडी असणार आहे.